Gurupratipada. यावर्षी पंचवीस फेब्रुवारी या दिवशी गुरुप्रतिपदा साजरी केली जाणार आहे. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरुपती प्रतिपदा असे संबोधले जाते. त्याचे कारणही तसेच आहे. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यपावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगांमुळे श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा होतो. येथे यतिपूजन होते. येथे देशातील विविध भागातून अनेक संन्यासी, उपासक व भक्त मोठ्या प्रमाणात यात्रा प्रसंगाने येऊन श्रीचरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य व पालखी सेवेत सहभागी होतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णातीरावर श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बारा वर्षे राहिले व अनेक लीला केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरुद्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे चे चोवीस वर्ष वास्तव्य करून आजच्या पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. भगवान श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचेच साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. अनेक भक्त नेहमीच या नावांचा अर्थ जाणून घेऊ इच्छितात, म्हणून या तीन पादुकांसंदर्भात संक्षेपाने माहिती देत आहोत. विमल पादुका व मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनलेल्या आहेत हे कोणालाच माहीत नाही. विमल पादुका सोडता बाकी दोन्ही पादुकांच्या नावाने नावाचे संदर्भ श्री गुरुचरित्रात पाहायला मिळतात. किंबहुना श्री गुरुचरित्रातील उल्लेखांमुळेच त्यांची ही नावे रूढ झालेली आहेत. औदुंबर येथे भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठानात व्यतीत केला होता. त्यांच्या त्या एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत, पण या नावाचा उल्लेख श्री गुरुचरित्रात नाही. विमल म्हणजे अत्यंत शुद्ध, कोणताही मल दोष नसणाऱ्या पादुका. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे पादुकांविषयी स्वतः श्री नृसिंह सरस्वती महाराज म्हणतात, तुम्हा सहित औदुंबरी आमुच्या पादुका मनोहरी, पूजा करीतो करीती जे तत्परी, मनोकामना पुरीती जाणा.
देव वाडी सोडून निघाल्यानंतर दुःखी झालेल्या चौसष्ट योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्हा योगिनींसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल. भगवान श्रीमद नृसिंह सिंह सरस्वती स्वामी महाराज शैल्यगमनापूर्वी आपल्या भक्तांना अभयवचन देताना म्हणतात, कल्पवृक्षा ते पूजोन यावे आमुचे जेथ स्थान, पादुका ठेवितो निर्गुण पूजा करावी मनोभावे. भीमा अमरजा संगमावरील कल्पवृक्षासम अश्वत्थाची पूजा करून आमच्या मठस्थानातील निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करावी असे स्वतः श्री नृसिंह सरस्वती स्वामी म्हणतात. श्री क्षेत्र गणगा गाणगापूर येथील निर्गुण पादुका मात्र अत्यंत अद्भुत व विलक्षण आहेत. या पादुका कशापासून बनवलेल्या आहेत हे आजवर कोणालाही कळू शकलेले नाही आणि त्यांना विशिष्ट असा आकार नाही, म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका म्हणतात. येथे निर्गुण शब्दाचा अर्थ विशिष्ट आकार नसलेल्या व शब्दांनी सांगता न येणाऱ्या पादुका असाच घ्यायला हवा. या निर्गुण पादुकांना पाण्याचा स्पर्श कधीच होत नाही. त्याऐवजी केशर व अत्तराचे वरून लेपन केले जाते. त्या लंबगोल आकाराच्या पेटीमध्ये ठेवलेल्या असतात. श्री गुरु श्रीशैल्यास जाताना भक्तांना आश्वासन देत म्हणाले की चार प्रसाद पुष्प येतील, ती मुख्य शिष्यांनी घ्यावी. यापैकी एक पुष्प श्री सायमदेवास मिळाले होते. अनेक दत्त अवतारी सत्पुरुषांना हे गुरुचरित्राच्या मूळ प्रतीवर कडंगची येथे ठेवल्याचे दर्शन झाले. आणखीन एक पुष्प नंदी नामक शिष्यास मिळालेले, तेही त्यांनी वंश त्यांचे वंशजांनी प्रासादिक म्हणून ठेवलेले आढळते. आपल्या दर्शनासाठी त्यांचा फोटो खाली देत आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज यांची कृपादृष्टी आपल्यावर राहील यात संशय नाही. या दिवशी गाणगापूरला खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. आपण सगळेच या दिवशी गाणगापूरला जाऊ शकत नाही, पण आपल्या घरीसुद्धा आपण गुरुसेवा करू शकतो. चला तर जाणून घेऊया या दिवशी कोणती सेवा करायची ते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ पाटावर स्वामी समर्थ किंवा दत्तगुरू किंवा श्री नृसिंह सरस्वतींची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. त्याला गंध, अक्षदा, फुलं वाहून पूजा करावी. तुपाचा दिवा लावावा व स्वामी समर्थ किंवा दत्तगुरूंचा जपमाळेवर जास्तीत जास्त जप करावा. शेवटी गुरुवंदना नक्की म्हणावी. गुरुवंदना पुढीलप्रमाणे: ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरुपाय दोन्ही. असे केल्याने दत्तगुरू आपल्यावर प्रसन्न होतील व आपल्या मनोकामना नक्की पूर्ण होतील. जमल्यास गुरुचरित्राचा बावन्नावा अध्याय जरूर वाचावा. त्यामुळे संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळते असे म्हणतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.